Sangli त काँग्रेसच्या स्नेहभोजनाला बंडखोर उमेदवार Vishal Patil यांनी हजेरी लावली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. Vishal Patil यांच्या हजेरीमुळे Sangli त नक्की काँग्रेसचा पाठिंबा कुणाला होता असा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जातोय. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी निवडणुकीत प्रचारासाठी राबलेल्या Congress कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजन आयोजित केलं होतं. विशेष म्हणजे याच स्नेहभोजनाच्या कार्यक्रम पत्रिकेत प्रमुख उपस्थिती म्हणून Vishal Patil आणि विश्वजित कदम यांच्या नावांचा उल्लेख होता. वास्तविक मविआतील Sangli लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी Congress असल्याचं निवडणुकीदरम्यान काँग्रेसकडून वारंवार सांगण्यात आलं. मात्र स्नेहभोजनाला Vishal Patil यांची आता हजेरी दिसल्यानं चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं.
त्याचा उद्देश आमचा असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो जोमानं कामाला लागला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं एक विधानसभेची पेरणी म्हणून आम्ही हा स्नेह मेळावा त्या ठिकाणी ठेवलेला होता. दुसरं कोणतंही उद्दिष्ट त्या ठिकाणी नाही. सर्वांचेच एक वेगळे ऋणानुबंध असल्यामुळं त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही स्नेहभोजन केलेलं होतं आणि कार्यकर्ते आहे त्यामुळे रिचार्ज झाले, मोठा उत्साह त्या ठिकाणी होता. दुसरं कोणतंही कारण नाही, कोणी याबद्दल दुसरा अर्थ काढू नये.